लग्न व्हायला लग्न.
इंग्रजाच्या काळात होत्या का तुम्ही?
रोगेल लागलं तर रोगेल तणनाशक.
तेव्हा कलाकार फ्री असतात तेव्हा साईड बाय साईड बिझनेस.
काही
काही होतच नाही त्याला आता.
तेच मध्ये याला दाखा म्हणतोय म्हातारी.
पुढचं माणूस माझ्या पुढे टाकच म्हणून कोणाला.
फ्री असतात तेव्हा आम्ही असं काम करायला लावतो कलाकारांना, कापूस वेचायला लावतो, जेणेकरून आमचा पर डे रिकवर होईल.
आणि असा कापूस घेतलेला आहे.
झाला काय अजून?
हा बेसे किती कष्ट आहे.
हे बघा, हे कष्टी आहे. अरे काय.
आजी वय किती आता? वय आई, वय किती आता? वय किती वय?
वय मग आता लई वय झालं बाबडे.
तरी किती वय?
आता बरं मला काय सांगता येईल.
90च्या पुढे गेलं का?
90च्या पुढे गेले.
असं ना? आणि इंग्रजाच्या काळात होत्या का तुम्ही? इंग्रजाच्या काळात होत्या ना? इंग्रजाच्या काळात होत्या का?
नाही नाही.
इंग्रजाच्या काळात नव्हत्या का?
ती बोलणे फिट होत आहे, बोलणे फिट होत, चांगलं बोल.
हा मग.
इंग्रजी यायचे ना तेव्हा सैनिक. हा मग तेच विचारलं, इंग्रजाच्या काळात होत्या का?
होते ना.
मग तेव्हा कसं सर
तू जे जेवढं वर्ष उद्या येईन तो युट्यूबला येईन.
हा तेव्हा कसं सर गावरान होतं ना खायला, आता राहिलं का गावरान?
मी काय केलं बरं का?
हा.
तीनदा डोल केला.
असं बर.
आणि करणारा 200.
आयो.
बर का?
हा.
तलाट्याला 100.
बर हा.
त्या टाकणारा 200.
अरे बाबू, काय द्यायचे आई एवढे पैसे कोणाला?
एका माणसाला 500 रुपये दिले.
तिकडे तिकडे बोल, बोल, तिकडे चालू आहे, तिकडे चालू, तिकडे बोल बघ.
डोल नाही, काहीच नाही.
काय म्हणले ते?
नाही, देतच नाही.
आणि तुम्हाला लेकरू बाळ आहे का?
मला लेकरू बाळ म्हणजे मा एक लेक मेला.
आता सध्या?
हा बाबा नाही.
कोणी पाहत नाही का तुमच्याकडे?
एक थोरला पोरगा आहे तेवढं.
कुपन आहे का घरात?
कुपन आहे ना मला.
हा, कोणाकडं?
नातीकडे.
नातीकडे होय.
हा, नाही लेक मेली ना.
बर.
मग एवढे लेकर सांभाळले मी.
डोल अजिबात भेटत नाही का?
दोन अजिबात नाही, लहानाचे मोठे गेले आणि लग्न केले.
हा. तुमचं कार्ड द्या ना का मग आपण करू काहीतरी. रील पाहिली तुम्ही?
काय पैसे गेले?
कोणाला दिले पण? असं बाहेर बसणाऱ्याला दिले असेल तुम्ही.
आणि हे
घरकुल तेवढं पाहिजे असेल.
किती कष्ट करून आलो आम्ही, पाहिलं का?
मॉडर्न कष्ट आहे बरं का ते. मॉडर्न मॉडर्न कष्ट.
नाही नाही नाही. पैसे कोणाला देऊ नका.
के लिए कुछ खोना पड़ता है. नंतर गाली जो डर गया सो मर गया.
तू वाचलास, जगलास, वाचलास.
कोणतरी चालली.
काळे काळे.
मग काय केलं?
अरे पण एवढं नसतं कडू.
जो डर गया वो मर गया.
कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
जो डर गया वो मर गया.
सांगितलं ना मला 15 दिवस ऍडमिट ठेवलं, मोबाईल तिकडे.
डॉन आहे डॉन. ते एवढाच आहे, सगळे बिघडले.
वाटायला लागेल.
तो काय आणली ती?
भंगी.
आमचं गाव बिघडायचं कारण एवढाच वाघ आहे आमच्या गावात.
होय, थांब, थांब. तो काय आणली ती? नाही.
ते नाव काय होतं तुझं?
त्यांनी काय आणली होती?
रोगेल आणलं तर रोगेल तर नशेत.
त्याला औषधाचं नावच नाही माहित बाबा.
तरी काय व्हायना, तरी
होईनाच काही.
काही होतच नाही त्याला आता.
डॉक्टर गेला डायरेक्ट.
एवढं दिसत मला डायरेक्ट पुढचं, म्हणजे पुढचा माणूस एवढंच दिसत, त्रास असा होईल मला. पुढचा माणूस एवढं दिसत, काही बोलला बोलायचं म्हणजे माझ्या पुढे टापच म्हणा कोणाला नशीबच तेवढं म्हणला मरत काय का म्हणलं, जीव जातो काय.
त्याच्या आधी काही घेतले का?
हा? नाही नाही, दारू.
नाही, भंगी आणली होती ना.
भंगी आणली होती.
भंगी काय पण भंगी नेमकं काय?
मला ते एक सांग, मला ते नाही माहिती करायचं.
नेमकी प्रॉब्लेम तसा होता भाऊ नेमकी.
औषध असतं नेमकं काय असतं मला नाही माहिती.
काय औषध आहे?
काय
सिगरेट सारखं जरा.
महाकाल म्हणतो म्हण ना.
हा का?
त्याचं प्रेम असं बघू तरी कोणतरी मुलीवर प्रेम आणि मुलीमध्ये मुलीने एखाद्या धोका दिलाय भाऊ, म्हणजे असं म्हणजे लोकांच्या गरज प्रकार झाला.
काय विषय होता?
पण मग मेन प्रॉब्लेम म्हणजे मोबाईलचा दृष्टिकोन मी एक प्रकार बिघडलो भाऊ.
ती बुद्धीच बिघडली काय?
खरा प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम म्हणजे असं इन्फेक्शन ह्या ह्या प्रकारच्या दृष्टिकोनाने पडलं ते.
तू व्हिडिओ बनवला होता का त्याचा?
बनलं होतं ना इंस्टाग्राम. मला मोबाईल नाही ना सध्या, मोबाईलला जर असला का मोबाईल पण चांगले व्हिडिओ व्हिडिओ इंस्टाग्रामला चांगले चालतात, आयडील बिडीला.
नाही नाही नाही, तू व्हिडिओ बनवून टाकला होता का मग त्याचा?
नाही, त्या गोष्टीचं नाही टाकलं, कारण की मला हे जर जगासमोर जर गेलं तर आपल्या इज्जतीला
डाग लागेल.
डाग लागेल.
डाग लागून बाबा.
अरे नाही, येडा आहे. आणि काही काय असलं सांग ना.
नाही ना, म्हणजे पण बोलला काय अडचण नाही. ते बोलला.
नाही, आता जे झालं ते आहे, जे खरं आहे तेच आहे ना, खोटं थोडी बोलतोय.
ते बाटली नाही राव काय ते.
बाटली नाही नंतर काय डॉक्टर लोक जर इन्फेक्शन पडलं, डॉक्टर म्हणले तुला
नाही, गेले डॉक्टर तू काय म्हणली?
तुला डॉक्टर काय बोलले ते सगळं आठवतं? ऐक ना, ऐक ना, डॉक्टर वगैरे काय काय बोलले ते सगळं आठवतं?
सगळं आठवतं टोटली.
कुठपर्यंत आठवतं तुला, म्हणजे ऍडमिट होतो?
डॉक्टर ज्यावेळेस मला भेटले ते डॉक्टर म्हणले तुला आज नेमकी तू औषध घेतलं का? मी हा म्हणलो त्यांना, हा म्हणलो, मी त्यांच्यापाशी फसलो आणि त्यांची एवढी प्रोसिजर जेवढी जी होती डॉक्टर लोकांची तेवढी ते ते म्हणले आम्हाला एवढी करावंच लागेल. त्यानंतर मला 15 म्हणजे 15 दिवस ICU मध्येच टाकलं. डबल मला बिल लावलं हलून पण म्हणजे मी हाल शरीराची भरपूर केली ते एक प्रकारे, पण 15 दिवस मला ICU मध्ये टाकल्यानंतर माझ्या 40-60 हजार माझ्या बिल काढलं त्यांनी.
हलवून पण नाही लावलं.
बिल देऊन पण जबल जिवंत जगलोच मी, पण एवढी की फक्त शरीराने त्रास, पुढचे माणसं मला छोटे दिसत एकदम. हे हे त्रास मला भयानक झाला.
काहीच होत होतं का?
मेंदू डायरेक्ट म्हणजे ऑटोमॅटिकली माइंड डायरेक्टली झाला असं.
कारण काय होय एवढं?
कारण काहीच नाही.
पिला होता.
इंस्टाग्रामला इंस्टाग्राम बघता बघता
इंस्टाग्राम बघता
आणि त्याच्या खाली आली, जो डर गया सो मर गया.
काय केलं?
घेतलं का त्यांना शेक.
नाही नाही नाही.
इथे भेटल्या तर भेटलं.
सहज घेतलं होतं त्यांनी.
म्हणजे इंस्टाग्रामला रेकमेंडेशनला रील आली.
म्हणजे आधी विष पिलं होतं का?
मग त्यांना
नाही नाही, आणि ते काय मी विचारलं त्या औषधाची टेस्ट कशी होती, म्हणजे विषापेक्षा बेकार. म्हणजे आधी विष पिऊन बघितलं होतं का?
त्याच्या आधी दारू पिलतो ना, पण
दारूमध्ये विषय, दारूमध्ये विषय.
महाराज कुठे असता तुम्ही? इथेच असतात का महाराज? इथलेच आहेत का?
अरे चोरी करायसारखा विषय आहे. खरोखर आहे ना. रिटेक जर झाला तर जाईल आता.
15 दिवस आता संभाजीनगर आरोग्य मानसिक आरोग्य केंद्र आहे का, तिथं 15 दिवस ऍडमिट होतो मी. पण तिथं आता 15 दिवस ऍडमिट ठेवलं, पण तिथून डबल आलो तिथं, म्हणजे व्यसनमुक्त केंद्रामध्ये आहे की नाही. पण तिथं काय गायचे खाऊन देणार माणसाला, पण इकडे आलो तिथून पेशंट बिघडतच ना. मित्र भेटल्यानंतर गायच्या ते खाणारच नाही व्यक्ती.
बरोबर बरोबर. काय शब्द काही नाही, पण बाकी नको पिऊ.
बाकी नाही आता, पण ते आता त्या दृष्टिकोनाने त्या एवढ्या गोष्टीमुळं नॉलेज आलं की बुवा, या अशा गोष्टी माणसाला जाणवत होतो बा.
ते करू नये बाबा.
एकदा अनुभव काढल्यानंतर माणसाला ह्या गोष्टी
तुझ्या या चुकीच्या निर्णयामुळे तू किती मोठं आयुष्य गमावलं.
जमलं नाही, शिकला देऊ आता.
शिकला नाही, पण आता याला कोणी पोरगी द्यायचं म्हणल्यावर म्हणून हे सर्किट आहे.
नाही नाही, सर्किट नाही ना, नाव ठेवायचा विषय नाहीच ना. कारण की विषय
मग काय तू केलं कसं काय असं? मग काय तुझ्या डोक्यात काय आलं होतं?
काय त्याला प्रसिद्ध
प्रसिद्ध नाही पण
मग झालं का प्रसिद्ध? किती फॉलोअर्स वाढले तुझे?
फॉलोअर्स पण नाही ना, पण विषय नाही आता इंस्टाग्राम
टाकायचा ना, मी इंस्टाग्राम प्रेमी आहे. अयो आता हे आलं, हे मित्र आला.
ते चाल दारू अरे तो एक लिमिट.
होय, तो म्हातारी.
लग्न व्हायला लग्न.